श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, देवगुरु गुरूचा पुनर्वसूमध्ये प्रवेश. कर्क राशी तेरा ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या दहा मोठ्या भविष्यवाण्या. कधी कधी जीवन थांबते, अशी थांबा ज्यामध्ये आशाही शांत होते आणि स्वप्नेही डोळे बंद करतात. कधी कधी परिस्थिती आपल्या नसतात आणि कधी कधी आपण स्वतः स्वतःसोबत नसतो. कर्क राशीच्या लोकांसाठी गेलेले वर्ष असेच होते. शनीचा ध्येया, राहूचे इतर ग्रहांचे गोंधळ आणि प्रतिकूलता, मानसिक थकवा, आत्मविश्वास कमी होणे आणि भविष्याबद्दल एक असहाय्य शांतता. बऱ्याचदा असे वाटते की वेळ थांबली आहे, सर्व दिशेने धुके आहे, निर्णय घेण्याची शक्ती उरलेली नाही, प्रयत्नांवर विश्वास नाही. दिवस जातात पण आत तुम्ही स्वतःमध्येच हरवत राहता. प्रश्न, पश्चाताप आणि अपूर्ण उत्तरांमध्ये. पण निसर्गाचा नियम आहे की प्रत्येक संध्याकाळनंतर एक सकाळ येते. अंधार कितीही दाट असला तरी प्रकाशाचा मार्ग अखेर तयार होतो. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देवगुरु गुरु राहूच्या सावलीतून बाहेर पडून त्यांच्या स्वतःच्या पुनर्वसू नक्षत्रात प्रवेश करेल. ही साधी ज्योतिषीय घटना नाही, तर एका ऊर्जेचा प्रवेश आहे. अशी ऊर्जा जी शांततेला आवाज देईल, स्थिरतेला गती देईल आणि थकलेल्या जीवनाला पुन्हा जागृत करेल. पुनर्वसू म्हणजेच पुनर्स्थापित करणे. आणि जेव्हा देवगुरु या नक्षत्रात येतात तेव्हा ते फक्त मार्ग दाखवत नाहीत, ते मनाला संयम, कृतीची दिशा आणि आत्म्याला धैर्य देतात. चंद्राच्या अधिपत्याखालील संवेदनशील राशी असलेला कर्क आता त्या आंतरिक अशांततेतून बाहेर पडणार आहे. गेल्या अनेक महिन्यापासून मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक पातळीवर तुम्हाला त्रास देत होता. आता वेळ आली आहे जेव्हा स्थिर जीवन पुन्हा वाहू लागेल, जेव्हा झोपलेली स्वप्ने पुन्हा डोळ्यात तरंगतील आणि जेव्हा हरवलेले हळूहळू परत येऊ लागतील. हा बदल बाहेरून नाही तर आतून येईल. प्रथम विचार बदलतील, नंतर दृष्टिकोन बदलेल आणि शेवटी दिशा बदलेल. तुम्हाला वाटेल की आता मी स्वतःला पूर्वीपेक्षा चांगले समजून घेऊ शकतो. तर मित्रांनो, त्या दहा मोठ्या भाकिते जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्हाला आमच्या चॅनलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय गुरु बृहस्पती लिहा आणि व्हिडिओला एक सुंदर लाईक देऊन व्हिडिओ शेअर करा. भविष्यवाणी नकारात्मक विचारांपासून मुक्तता म्हणजेच जेव्हा सुरुवात असते आणि शेवट नसतो. तुमच्या आत वाढ असलेली शांतता जी प्रत्येक अपयशानंतर हळूहळू जमा होते, तीच शांतता आता तुटणार आहे. आतापर्यंत तुम्ही स्वतः म्हटले असेल की हे फक्त माझ्यासोबतच का घडते, कदाचित माझे नशीब वाईट असेल, मला समजून घेणारे कोणीच नाही.
पण तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जेव्हा देवगुरु गुरु राहूच्या काळ्या सावलीतून बाहेर पडेल आणि पुनर्वसूमध्ये प्रवेश करेल, तेव्हा ती केवळ एक खगोलीय घटना नसून तुमच्या मनाच्या आतील कोपऱ्यात साचलेली धूळ काढून टाकून जाणीवेची सुरुवात असेल. तुम्हाला जाणवेल की भीती, शंका, नकारात्मकता हे सर्व तुम्ही परिस्थितीमुळे घेतलेले नाही, तर तुम्ही दीर्घकाळ सहन केलेल्या मानसिक ओझ्यातून घेतले आहे. आता ते ओझे हळूहळू हलके होईल. यावेळी तुम्हाला फक्त गोष्टी दिसणार नाहीत, पण तुम्ही त्या जाणू आणि समजू देखील घेऊ शकाल. तुम्हाला तुमच्या आत ती मूक शक्ती सापडेल जी आतापर्यंत दाबली जात होती. तुमचा आत्मविश्वास, तुमचे धैर्य, तुमची सर्जनशील दृष्टी, मी का तोडले ते पुन्हा कसे उभे आहे याकडे जाण्याची ही वेळ आहे. आता तुम्ही स्वतःला बळी नाही तर बदलाचा वाहक मानू लागाल. भविष्यवाणी दोन, कर्म आणि नशिबाचा संगम. जेव्हा प्रयत्नांना बक्षीस हवे असते, यात काही शंका नाही की तुम्ही कठोर परिश्रम केले आहेत. पण जेव्हा जेव्हा निकाल आला तेव्हा कधी काळाचा संघर्ष झाला, कधी लोक बदलले, कधी तुमच्या स्वतःच्या परिस्थितीने तुम्हाला मागे खेचले. बऱ्याच वेळा तुम्ही स्वतःला असे म्हणत आढळले असेल, कदाचित माझ्या मेहनतीत काहीतरी कमतरता असेल किंवा माझ्या नशिबात फक्त संघर्ष लिहिलेला असेल. पण आता त्या संघर्षातून अर्थाचे बीज अंकुरणार आहे. जेव्हा गुरु पुनर्वसू नक्षत्रात प्रवेश करेल तेव्हा तो केवळ ज्ञान किंवा दिशाच देणार नाही, तर ती आंतरिक शक्ती देईल जी तुमच्या कर्माशी नशिबाची साथ देईल. आतापर्यंत जे काही अपूर्ण राहिले आहे ते आता पूर्ण होण्याचा आग्रह धरेल. तुमच्या प्रयत्नांना आता फक्त तुमच्या प्रयत्नांनीच नव्हे तर निसर्गाच्या योजनेनेही पाठिंबा मिळेल. तुम्हाला असे वाटेल की परिस्थिती आता तुमच्या विरोधात नाही तर तुमच्या बाजूने आहे. बाकी तीन, व्यावसायिक जीवनात शांतता येते तेव्हा कामाच्या ठिकाणी स्थिरता आणि वाढ. आतापर्यंत तुमच्या व्यावसायिक जीवनात हळूहळू मूळ धरणाऱ्या भीती, जसे की अचानक नोकरी गमावण्याची भीती, पदोन्नतीला उशीर होण्याची निराशा किंवा सहकाऱ्यांशी खोल मतभेद, हे सर्व आता हळूहळू पडद्याआड जातील. बऱ्याच वेळा तुम्हाला तुमच्या कामाबद्दल अनिश्चितता जाणवली असेल. मी येथे सुरक्षित आहे का? माझी जागा घेतली जाईल का? माझ्या कठोर परिश्रमाची कधी दखल घेतली जाईल का? तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर जेव्हा गुरु पुनर्वसू नक्षत्रात प्रवेश करेल तेव्हा तुमच्या कार्यक्षेत्रात स्थिरतेचा पाय मजबूत होईल. याचा अर्थ फक्त नोकरी वाचवणे किंवा बढती मिळणे असा नाही, तर तुम्हाला एक आंतरिक आत्मविश्वास निर्माण होईल की मी माझ्या जागी योग्य आहे आणि वेळ आता माझ्या बाजूने आहे. तुम्हाला अशी ऑफर मिळू शकते ज्याची तुम्ही आशा सोडली होती. बराच काळ अडकलेला जुना विषय आता सोडवला जाऊ शकतो आणि त्यातून नवीन शक्यता निर्माण होऊ शकतात.
भविष्यवाणी चार. प्रयत्नांमध्ये अडथळ्यांचा अंत, जेव्हा अपूर्ण काम पूर्ण होऊ लागते. बऱ्याच वेळा तुम्ही सर्व काही केले आहे. तुम्ही रात्री जागे राहिलात, योजना बनवल्या, लोकांना सोबत घेतले, पण जेव्हा काम पूर्ण करण्याची वेळ आली तेव्हा अचानक काही अदृश्य अडथळ्याने सर्व काही थांबवले. शेवटच्या क्षणी सर्व काही पुन्हा पुन्हा तुटले. ते तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा एक भाग बनले होते. पण आता ते चक्र खंडित होणार आहे जेव्हा गुरु राहूच्या कोंडीतून बाहेर पडतो आणि स्वतःच्या नक्षत्रात प्रवेश करतो, तेव्हा तो केवळ चेतनेत प्रकाश आणत नाही, तर कृतीमध्ये सातत्य देखील आणतो. तुम्हाला अनुभव येईल की पूर्वी तुम्हाला थांबणारा अदृश्य हात आता तुमचा मार्ग उघडत आहे. काम फक्त आता सुरू होणार नाही, तर वेळेवर, स्थिर आणि समाधानाने पूर्ण होईल. अशी ही वेळ आहे जेव्हा तुमच्या प्रत्येक अपूर्ण प्रयत्नाला एक नवीन आ आयाम मिळेल. तुम्हाला असेही अनुभव येईल की आता निर्णय अचानक तुटत नाहीत, तर ते हळूहळू पिकतात, खोलवर जातात आणि फळ देतात. भविष्यवाणी पाच. अंतर्दृष्टी जागृत झाल्यावर मानसिक स्पष्टता आणि दिशानिर्देशाची जाणीव. तुम्ही कधी विचार केला आहे का की मी काय करावे? हा मार्ग माझ्यासाठी आहे की मी फक्त भटकत आहे? हा गोंधळ, हा कोंडी, हा अंधार भूतकाळाचा कर्क राशीच्या लोकांसाठी मानसिक थकव्याचे सर्वात मोठे कारण आहे. पण आता जेव्हा बृहस्पती तुमच्या मनाच्या दारावर ठोठावेल तेव्हा तुम्ही फक्त विचार करणारी व्यक्ती नसून स्पष्ट दृष्टी देऊन पुढे जाणारा निर्णय घेणारा असाल. तेरा ऑगस्ट नंतर तुम्हाला तुमच्या आत काही नवीन मार्गदर्शन जाणवेल. जणू काही कोणीतरी आतून म्हणत असेल की हा मार्ग तुमचा आहे, आता वेळ आली आहे. हे आत्मज्ञान हे बृहस्पतीची सर्वात मौल्यवान देणगी आहे, कारण जेव्हा मन शांत असते तेव्हाच दिशा स्पष्टपणे दिसते आणि ही शांती आता तुमच्या आयुष्यात उतरणार आहे, कायमस्वरूपी, स्पष्टपणे आणि आध्यात्मिक शक्तीने. मी हे करू शकतो हा भाव आतून प्रतिध्वनित झाल्यावर भविष्यसूचक. सहा. आत्मविश्वासाची पुनर्स्थापना होते. वारंवार होणाऱ्या अपयशांनी तुमचा आत्मविश्वास शांत केला आहे. डोळ्यांच्या चमकात एकेकाळी प्रतिबिंबित होणारी शक्ती आता थकव्याच्या सावलीत हरवली होती. तुम्ही स्वतःला अनेकदा सांगितले असेल की मी आता ते करू शकत नाही, कदाचित मी आता पूर्वीसारखा नाही. पण तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर जेव्हा गुरु पुनर्वसू नक्षत्रात प्रवेश करेल तेव्हा ते फक्त ग्रहाच्या हालचाली नसून तुमच्या आत्म्याच्या आवाहनाची सुरुवात असेल, ज्याला पुन्हा आवाज येईल. आता तुम्ही परिस्थितीसमोर कमकुवत नसून त्यांचा सामना करणारा आणि त्यांच्याकडून शिकणारा व्यक्ती असाल.
हळूहळू तुमच्या आत ती ऊर्जा पुन्हा जागृत होईल, जी म्हणेल की मी हे का करू शकत नाही, मी स्वतःसाठी का उभे राहू शकत नाही, आता पुरे झाले, आता मी बदलेन. हा आत्मविश्वास कोणताही वरवरचा अहंकार नसेल, उलट तो आतून जागृत झालेला स्थिर आणि दृढ विश्वास असेल. आता तुम्ही फक्त प्रतिक्रिया देणारी व्यक्ती नसून परिस्थितीला दिशा देणारी व्यक्ती व्हाल. भाकीत जीवनाची दिशा बदलण्यासाठी गुरुसोबत लग्न करण्याची तयारी करा. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस एक महत्त्वाचं वळण. हा तो काळ असेल जेव्हा पुनर्वसू नक्षत्रात फिरताना गुरु तुमच्या लग्नात प्रवेश करेल. आतापर्यंत जे काही विचार, आत्मविश्वास, निर्णय आणि इच्छा आत तयार होत होत्या ते आता बाहेरील जगात ठोस रूप धारण करू लागतील. लग्नातील हे भ्रमण तुम्हाला केवळ एक नवीन ओळख देणार नाही, तर तुम्हाला असा अनुभव देईल की जणू तुम्ही तुमच्या जीवनाचे निर्माता बनले आहात आणि केवळ साक्षीदार नाही. आता सुरू होणारी प्रगती सरळ रेषेप्रमाणे पुढे जाईल, न थांबता किंवा मागे न वळता. भाकीत आठ. हे भ्रमण कोणासाठी फलदायी ठरेल? चमकणारी प्रत्येक गोष्ट सोनेरी नसते. प्रत्येक राशीसाठी किंवा प्रत्येक व्यक्तीसाठी कोणतेही भ्रमण तितकेच फलदायी नसते, कारण ग्रहांचा प्रभाव तुमच्या वैयक्तिक कुंडलीवर अवलंबून असतो. जर तुमच्या कुंडलीत गुरुग्रह सहाव्या, आठव्या, बाराव्या किंवा दहाव्या घरात असेल तर ते संक्रमण इतरांसाठी तितकेच प्रभावी ठरणार नाही. सहावे घर रोग, वाद आणि स्पर्धेचा कारक आहे. आठवे घर अज्ञात आव्हाने आणि खोल बदलांचे आहे. बारावे घर नुकसान, खर्च आणि त्यागाचे आहे आणि दहावे घर कार्यक्षेत्राचे आहे. बृहस्पती कधीकधी या घरांमध्ये त्याचा प्रभाव मर्यादित करतो. म्हणून जर तुमच्या कुंडलीत गुरु या ग्रहांमध्ये असेल तर तुम्हाला तुमच्या अपेक्षा वास्तववादी ठेवाव्या लागतील, कारण परिणाम थोडे उशिरा किंवा दुसऱ्या दिशेने मिळू शकतात. परंतु जर गुरु या चार ठिकाणी नसेल तर हे संक्रमण खूप शुभ, मार्गदर्शन करणारे आणि जीवनात व्यापक प्रगती देणारे ठरू शकते. भविष्यवाणी नऊ. सोपे उपाय जे वेळ अधिक शुभ बनवू शकतात. जर तुमच्या कुंडलीत गुरुग्रह शुभ घरात असेल तर पिवळ्या वस्तूंचे सेवन करणे, हळदीने स्नान करणे, पिवळा धागा वापरणे आणि पुष्कराज घालणे विशेष फायदे देईल. परंतु जर गुरु अशुभ घरात असेल, सहा, आठ, बारा किंवा नीच स्थितीत, तर ओम गुरुवे नमः मंत्राचा जप करणे आणि विष्णू सहस्त्रनाम वाचणे किंवा ऐकणे खूप फलदायी ठरेल. गुरुवारी पिवळ्या वस्तू टाळा. ही खबरदारी तुम्हाला संतुलन देईल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.